राम राम मंडळी, सगळ्यांना जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की आपली जे आर एक्स आहे तिच्यावरती जे क्रोम आहे ते खूप रस्टी झालेलं आहे, जसं की तुम्ही बघू शकता हँडलला आणि रिम वगैरे क्रोम पार्ट्स रस्टी होतात विंटेज बाईक्समध्ये. ज्या बाईक्सवरती क्रोमचे पार्ट आहेत ते रस्टी होतात. आपली ही आर एक्स प्रथमच तुम्ही पाहत असाल, आर एक्स हंड्रेड आपण जास्त यूज करत नाही, कधीतरी यूज करतो ही. तर ही पूर्ण पावसाळा थांबून असल्यामुळे हिच्यावरती थोडासा रस्टिंगचा इश्यू झालेला आहे. तर हा इश्यू खूप कॉमन आहे, तुम्हाला आर एक्स ओनर्सला हे माहीतच असेल, किंवा राजदूत, Yezdi, Jawa, बुलेटमध्ये हा इश्यू येतोच, क्रोम पार्ट्स रस्टी होतातच. तर ते रस्टी झाल्यानंतर त्याची जी शाईन आहे ती डल होते, त्यामुळं ते बाईक काही चांगली दिसत नाही. तर ते त्याला रिकवर कसं करायचं, तर त्याच्यासाठी काही सोल्युशन आहे का, तर ते आज आपण पाहतोय व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, असा आहे त्याचा विषय की त्याच्यासाठी काही वेगळं काही करायची गरज नाही. तुम्हाला लोकल शॉपमध्ये तुम्हाला ते रस्ट रिमूव्हर्स मिळतात, तर ते यूज करायचं आहे, किंवा क्रोम पावडर मिळते तुम्हाला, ती यूज करायची आहे. तर मी आता थोड्याच वेळात तुम्हाला ते दाखवतो की तुम्ही कशा प्रकारे ते यूज करू शकता प्रोडक्ट, आणि नेमकं काय आहे ते क्रोम पावडर काय आहे, किंवा लिक्विड फॉर्ममध्येही याचं क्लीनर येतं. तर आज ते पाहूया आपण. आपल्याकडं लिक्विड फॉर्ममधलंही आहे आणि पावडर फॉर्ममधलंही आहे, तर कुठलं बेटर राहतं तर ते पाहूया आपण आज. तर असा हा खूप मोठा सिग्नल आहे इथं, तुम्ही बघू शकता. तर भाऊनी आता ट्रॅक्टर चढवा लावला, अवघड आहे. व्हिडिओ चालू आहे बघून स्टेअरिंग सरळ केले माणसाने, <laughs> अवघड आहे. सिग्नल सुटायच्या आधीच पळायला माणूस. नवीन ट्रॅक्टर आहे, नंबर नाही, काय नाही काय नाही. बघू शकता कशी लोक जातात सिग्नल तोडून. हो का, लेफ्टला तर चालूच आहे, चालूच असतं सिग्नल.
तर सिग्नल सुटलेला आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघितलात मित्रांनो कशी लोक नियम तोडण्यात बहादर आहेत, जरासुद्धा थांबण्यास वेळ नाही. परत ॲक्सिडेंट होतात आणि लोकांच्या नावानं बोंबा मारतात. व्हिडिओ बनवायला मित्रांनो आपल्याला एक शांत जागा लागते, तर त्या शांत जागेवरती आपण जातोय आणि मग तिथं आपण व्हिडिओ बनवणार आहे. तिथे मी तुम्हाला ते प्रोडक्ट्स दाखवतो दोन्ही. तर शहरीकरणामुळे इतकं गर्दी झाली आहे सगळीकडे की कुठंच शांतता नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही तुमचाही प्रॉब्लेम आहे जो रस्टिंगचा तो सॉल्व्ह करू शकाल. तर भेटूया थेट व्हिडिओच्या ठिकाणी. तर मित्रांनो तुम्हाला मी तो प्रोडक्ट दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला ते आता प्रोडक्ट दाखवतो. सर्वप्रथम आहे हे प्रोडक्ट, हे लिक्विड फॉर्ममध्ये आहे. तर हेही पाहणार आहोत आपण हे कसं वर्क करतंय. आणि दुसरं प्रोडक्ट आहे हे क्रोम पावडर, तुम्ही बघू शकता हे पावडर फॉर्ममध्ये आहे. तर ह्याचंही बघणार आहोत आपण. तुम्ही इथं बघू शकता ग्लास क्लीनर मो मोती पावडर.
दहा पंधरा रुपयाला हे मिळून जातं आणि हे साठ पासष्ट रुपयाला मिळून जातं. तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ब्रश, पाणी आणि एक क्लॉथ म्हणजे कपडा. तर आपण हे सर्व घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला आता मी दाखवणार आहे ते की आपण कशा प्रकारे हे रस्ट काढू शकतो. सर्वप्रथम आपण पावडर, क्रोम पावडरचा यूज करणार आहे. हे तुम्ही बघू शकता, हे क्रोम पावडर आपण एखाद्या भांड्यात वगैरे एका प्लेटमध्ये वगैरे काढून घेऊ शकतो आणि मग यूज करू शकता. आपल्याकडे आता भांडं तर नाही आहे, पण आपण ह्या पॉलिथिनचा यूज करणार आहोत ॲज अ सीट कंटेनर किंवा ह्याचं असं मिक्स करण्यासाठी आपण ह्या पॉ पॉलिथिनचा यूज करतोय. तर तुम्ही बघू शकता, पावडर मिक्स पावडरमध्ये पाणी मिक्स करणार आहे आपण थोडं आणि आणि असं रस्टी पोर्शनवरती लावणार आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही रस्ट निघते. दिसतंय तुम्हाला मित्रांनो की कशा प्रकारे ही रस्ट निघते आपण घासल्यानंतर. हे आपण क्रोम पावडरचा यूज करतोय. तर ह्याचा रिझल्ट काय येणार आहे ते बघूत आपण.
बघू शकता पांढरा ब्रश कसा झालाय ब्रश. इकडे आहे, इकडे लावतो आपण. हे जास्त डीप असेल रस्ट तर मित्रांनो रस्ट तर काढतं, पण त्याची शाईन वापस थोडं येणं मुश्किल आहे, ग्लॉस नाही येणार. त्यामुळं हे वर्क जास्त डीप म्हणजे सडलेल्या वगैरे ठिकाणी नाही करणार हे वर्क. हे जिथे वर वर रस्ट आहे ना तिथे परफेक्टली वर्क करता, जेणेकरून तुम्हाला हँडल वगैरे जास्त लगेच चेंज करायची वगैरे किंवा रिक्रोम वगैरे करायची गरज नाही पडणार. तर आपण हे क्रोम पावडरचा यूज करतोय, बघू शकता. इथेही खूप आहे बघा, दिसतंय का? हे काढतो काढणार आहे आपण, तुम्हाला लक्षात येईल एकंदरीत सगळं हे कशा प्रकारे वर्क करता. इंडिकेटरला बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता काय हालत होती हँडलची, बऱ्यापैकी हे रस्ट निघाले.
तर तुम्हाला कितपत डिफरन्स दिसतोय बघू शकता. हे व्यवस्थित वेळ देऊन काढलं तर पूर्ण निघून जातं, तुम्ही बघितलंच आता. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे खूप सारी रस्ट आहे, इथे आहे, इथे आहे, तिकडची बी साफ केली होती पूर्वी. मडगाडवरती खूप सारे डाग होते, ते आपण काढलेत मागे. आणि आता आपण यूज करणार आहे ह्या लिक्विड फॉर्ममधल्या शायनरचं किंवा काय liquid polish, multipurpose liquid polish आहे, म्हणजे मेटल पॉलिश थोडक्यात लिक्विड फॉर्ममधला. तर आपण ह्याचाही वापर करून बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे लिक्विड फॉर्ममधलं जे पॉलिश आहे तसे कपड्यावरती घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता इथेही किती रस्ट झालेली आहे. तर आपण हे निघते का पाहूया. साफ करून घेतल्यानंतर हे लिक्विड लावायचं असं. छोटे छोटे रस्टचे पॉ स्पॉट्स बघू शकता तुम्ही, तुम्हाला डिफरन्स कळून जाईल. इंटरनेटवरती हे फार व्हायरल होतं आहे, हे जे लिक्विड फॉर्म आहे किंवा रस्ट रिमूव्हर म्हणून खूप व्हायरल झालं आहे ह्याच्यावरचे व्हिडिओ. तर आपण हे बघू बघतोय, हे वापरले मी, हे पण वापरतो. बघू शकता इथेही रस्ट निघते, बघू शकता मित्रांनो. हे बघा, हे ग्लॉस मारते बघा, हे साफ केल्यानंतर रस्ट लागते इथे, आणि साफ केल्यानंतर इथे ग्लॉस मारते मेटल. हे लिक्विड फॉर्ममधलं जे रस्ट रिमूव्हर आहे हेही रिस्ट रस्ट काढतंय, बघू शकता तुम्ही. पण हे रस्ट तर काढतंयच, पण सोबतचं जे मेटल आहे ना त्याला ग्लॉसी फिनिश पण देतं. हे जे क्रोम पावडर आहे ना ते रस्ट तर ह्याच्यापेक्षा फास्ट काढते, पण तिथं जे मेटल आहे ते असं ग्लॉसी नाही होत पावडरमुळं, ते थोडंसं मॅट फिनिश होतं ते. बघू शकता कशा प्रकारे निघत आहे रस्ट, हे तुम्ही इथे बघू शकता. हे इथे बघा, हे आपण इथं साफ केलं, तुम्ही बघू शकता हे आपण इथे साफ केले आणि हे रस्टी आहे, तर हे मॅट फिनिश मॅट मॅटी दिसतंय आणि हे ग्लॉसी दिसतंय. पूर्ण रस्ट तर निघालेलं नाही आहे, म्हणजे नि जेवढं तुम्ही घासाल तेवढं ते निघून जातं, पण थोड्या घासण्यामुळे तिथली रस्ट निघाली आहे आणि ते ग्लॉसी दिसतंय. तुम्हाला परत एकदा मी इथलं दाखवतो, डिफरन्स दिसतोय का तुम्हाला? हां चला ओके. आता आपण लावतोय त्याच्यावरती पावडर लिक्विड, तर तुम्ही बघू शकता मी जसं जसं घासतोय तसं तसं रस्टचे जे स्पॉट्स आहेत ना ते कमी होत आहेत. रस्टचे स्पॉट्स तर कमी होताच आहेत आणि ते मेटलला चमकवत पण आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा दिसतंय का? तर तुम्ही जेवढी जास्त त्याच्यावर मेहनत घ्याल ना साफ करण्यासाठी ते तितकं व्यवस्थित निघणार आणि चमकणार. आता मग जे आपण पावडर क्रोम पावडरने काढलं नाही आहे रस्ट, त्याच्यावर आपण हे आता लिक्विड यूज करून बघूया. लेफ्ट साईडला पुढं. हं. तर मित्रांनो हे खूप डीप झालेलं आहे रस्ट, त्यामुळे आता इथं ग्लॉस होत नाही आहे. आपण पूर्वी केलं असतं ना लिक्विडने वगैरे तर झालं असतं. असो, तुम्ही बघू शकता आता इथं रिमवरती झालेलं आहे रस्टी. हे बघा कसं झालंय पूर्ण बघू शकता तुम्ही. आता हे आपण लिक्विड पॉलिश मारल्यानंतर चा रिझल्ट ओ तरी बघू शकता तुम्ही, Almost ninety percent ninety five percent हे निघून जातं थोड्याच प्रयत्नात. ह्यावरती तुम्ही मी मगाशी म्हणल्यासारखं जेवढी मेहनत घ्याल ना तेवढं हे निघून जातं. तुम्ही बघू शकता इथे, तुम्हाला इथे दाखवतो, हे पुसतोय मी, निघत नाही आहे. तर हे तुम्ही बघा इथं इझिली तुम्हाला दिसेल खालच्यापेक्षा इथं.
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही रस्ट निघते आणि हे क्रोम पार्ट शाईन मारायला चालू करतात. तर एकंदरीत असा आहे विषय मित्रांनो, जेवढं तुम्ही घासाल तेवढी रस्ट निघते. तर असा मी आज प्रयत्न केला तुम्हाला की रस्ट काढ कशा प्रकारे आपण काढू शकतो. तर मित्रांनो, हे जे लिक्विड फॉर्ममधलं पॉलिश आहे, लिक्विड पॉलिश नाव बघू शकता तुम्ही. तर हे तुम्हाला मिळेल कुठल्याही भांड्याच्या स्टोअरमध्ये. तिथं तुम्हाला भांडे घासण्याचं पॉलिश द्या म्हटलं तर ते देतील. हे मल्टीपर्पज आहे, aluminium, copper, silver, brass, gold. Gold आणि सिल्वर तर म्हणता येणार नाही, माहीत नाही त्यावर कसं काम करतात. बाकी प्लास्टिक, ग्लास वगैरे सगळ्या प्रोडक्टवरती काम करतात. बेसिकली क्रोम पार्ट्स चमकवण्यासाठी बेस्ट आहे, किंवा भांडी वगैरे चमकवण्यासाठी पितळेची, तांब्याची. आता ग्लासवरती चेक करूया आपण, काय प्लास्टिक आहे, प्लास्टिक ग्लास, याच्यावरती कसं काम करतं हे. मी प्रत्येक गोष्टीवरती यूज करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला, एकाच व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न आहे. बघू शकता कशा प्रकारे चमक देतं. तर मित्रांनो बेसिकली हे बफिंग टाईपचं काम करतंय ग्लासवरती. हो का, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण रस्ट काढण्याचा प्रयत्न केला बाईकवरचा. जिथे आपण पॉलिश केलाय किंवा रस्ट काढण्याचा प्रयत्न केलाय ते आपण एकदा साफ कपड्याने पुसून घेऊया.
बघू शकता कसं चमकतं हे, बघू शकता कशा प्रकारे चमकतं हे. हे खूप सारी रस्ट आहे, त्याला निवांत काढावं लागेल. मी जस्ट तुम्हाला एक डेमो दाखवला की पावडर फॉर्ममधले आणि लिक्विड फॉर्ममधले कशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता रस्ट साफ करण्यासाठी. तर तुमच्या लक्षात आलं असेल. क्रोम पावडर ही तुम्हाला लोकलच्या सायकलच्या शॉपमध्ये मिळून जाईल. तिकडे क्रोम पावडर सायकलच्या ज्या टायरचे रिंग असतात ना, ते साफ करण्यासाठी ते वापरलं जातं. तुम्ही तिकडं जाऊन मागू शकता. हार्डवेअर वगैरेमध्ये नाही मिळणार ते, बरेच जण म्हणतात हार्डवेअरमध्ये मिळतं, पण ते मला तरी कुठल्या हार्डवेअरमध्ये नाही मिळाला. तुम्ही सायकलच्या दुकानात जाऊन ते घेऊ शकता. तुमचं लक असेल तर ते तुम्हाला मिळेल, सहसा आता कोणी ते ठेवत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आलंच असेल की कशा प्रकारे तुम्ही रस्ट ही साफ करू शकता. तुम्ही बघू शकता पूर्वीपेक्षा हे जरा बेटर दिसतंय, खूप रस्टी झालं होतं हे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आज कशा प्रकारे आपण ते साफ केलं रस्ट. तर मित्रांनो, अवघ्या पन्नास साठ रुपयामध्ये तुमचं काम होऊन जातं. तुम्हाला फक्त त्याला व्यवस्थित साफ करण्याची मेहनत घ्यावी लागणार आहे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही काम करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, ते नक्की प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राम राम.
Turn left and